पहिल्या पावसाळ्यातच आमदार खाडे यांच्या शाळेची बस अडकली मिरजेतील खड्ड्यात, विद्यार्थी नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. सकाळी 9च्या सुमारास आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या शाळेची बस दिंडी वेस मार्गी जात असताना सुमारे 5 फूट खचली आहे. महापालिकेच्या आणि नगरसेवकांच्या दुर्लक्ष कारभाराचे आतापर्यंत सर्वसामान्यांना त्रास सोसावा लागत होता, पण आज आमदार खाडे यांच्या शाळेच्या बसचा अपघातने अनेक प्रश्न उपस्थित झाले. सुदैवाने बसमध्ये विद्यार्थी नव्हते, दुर्दैवाने हानी झाली नसती तर त्याला कोण जबाबदार असा सवाल उपस्थित आहे. गेल्या काही दिवसातच ड्रेनेज योजनेची कामे शहरात थुक्का वा पोलीस जागे आहेत. पावसाळ्यापूर्वी प्रश्न मार्गी लावून रस्ते होणे आवश्यक होते, पण राजकीय उदासीनता व टक्केवारीत गुंतलेली मनपाने नागरिकांचे जगणे महाग केले आहे. अजून किती दिवस सर्वसामान्यांची पिळवणूक करणार हे कळायला मार्ग नाही आणि मिरजकरांचा पुळका घेऊन मिळवणारे मात्र विकास काम सोडून इतर बाबतीत स्पर्धा करत आहेत. या घटनेनंतर आमदार खाडे हे मनपाच्या अशा कारभाराकडे लक्ष ठेवणार का, का मनपात लक्ष न घालता यंदाच्या निवडणुकीत उसने आणि बिकाऊ उमेदवार घेऊन मनपा काबीज करायची आहे, असा सवाल नागरिक आणि कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे.
गाडी स्कूल बस ही खड्ड्यात अडकली आहे. खरं म्हणजे खऱ्या अर्थानं महापालिकेच्या सत्ताधाऱ्यांची अक्कल ही खड्ड्यात गेलेली दिसते आहे. गेले 5 वर्ष सगळे नागरिक, विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांच्या नावानं ओरडतायत की कमीत कमी मिरजेतले रस्ते चांगले करा, पण या 5 वर्षात या लोकांना चांगले रस्ते देता आले नाहीत. ज्यांना रस्ते चांगले द्यायची अक्कल नाही आहे ते मिरजेचा विकास काय साध्य करणार आहेत असा आमच्या पुढे आता प्रश्न निर्माण झाला आहे.
पावसाळ्याची सुरुवात झाली आणि मिरजेतील रस्त्यांची दुर्दशा पुन्हा समोर आलेली आहे. शहरात ठिकठिकाणी ड्रेनेजची कामं गेल्या 6 महिन्यात झाली, मात्र ड्रेनेजची जी कॉन्ट्रॅक्ट लोकांनी घेतली होती त्यांनी कामे पूर्ण झाल्यानंतर करारात नमूद केल्याप्रमाणे रस्ते पूर्ववत करायचे असतात ते न करता ते तसेच माती ढकलून गेले आणि त्याचे आज एकाच दिवसात अनेक ठिकाणी नमुने पाहायला मिळाले. आज आपण डॉक्टर GS Kulkarni यांच्या या दवाखान्यासमोर हा महत्त्वाचा रस्ता आहे, तिथे पाहतो तर हे रस्ता आहे की खड्डे आहेत हेच आज दिसेना झालं आहे आणि हे मृत्यूला आमंत्रण आहे, अपघातांना आमंत्रण आहे, मृत्यूचा सापळा निर्माण.